माळ. तेव्हा काके काहीच नाही, इथं बरेच माळ राहिलेल्यांना सांगतोय बरं मी, लक्षात ठेवा. त्यानंतर घराघरामध्ये लहान लहान पोरं आहेत, यांच्यावर चांगले संस्कार घडवा. आजचे पोरं, आज आजचे लहान लहान पोरं जर कीर्तनात उभी राहिली, लहान लहान पोरं जर कीर्तनात बसली तर आजच्या जगामध्ये, आजच्या युगामध्ये जे लहान लहान पोरं कीर्तनामध्ये त्या ठिकाणी बसतात, कीर्तन ऐकतात, कीर्तनात उभे राहतात, उद्या उठून ती पोरं एखादा अधिकारी बनतील की नाही हे सांगू शकत नाही, पण तीच पोरं उद्या उठून चांगला धर्म तरी टिकवतील आणि चांगला माणुसकीचा धर्मानं तरी वागतील, एवढं तरी मात्र इथून सांगू शकतो. आज ती गरज आहे, काळाची गरज आहे. आणि संपूर्ण लोकांनी, संपूर्ण त्या ठिकाणी समाजाने काय करावं, जातीवाद न करता सगळ्यांनी एकत्र येऊन काय शास्त्रामध्ये शास्त्रही सांगितलंय, ब्रह्मतत्वही सांगितलंय आणि शास्त्रकारांनी कुळाचा आणि देशाचा विचार सुद्धा सांगितलाय. पवित्र ते कुळ, पावन तो देश, याचाही विचार मांडलाय. म्हणून आपण कुठल्या जातीचे आहोत त्याच्याशी त्या ठिकाणी संपर्क ठेवू नका. पहिल्यांदा आपण धर्म आपला कुठला आहे, आपण एक आहोत, आपण पारमार्थिक माणसं आहोत, हे मात्र आपण आचरण केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेला या देशाची आन बान शान समोर येते ना, त्यावेळेस सर्वांनी एकजुटीने हे आपण त्या ठिकाणी कार्य केलं पाहिजे, सगळ्यांनी एक आलं पाहिजे. कारण या देशाची आन बान शान काय हे सीमेवर लढणाऱ्या जवानाला विचारा, देशाची आन काय, देशाचं बाणा काय, देशाची शान काय. तो सीमेवर लढणारा जवान सांगतो, अरे आम्ही मरतो ना तर मेल्यानंतर आम्हाला आनंद होतो. कशाचा? अरे आमच्या अंगावर पांढरा कापड नाही तर आमच्या अंगावर हा तिरंगा ना आम्हाला झाकलं जातं, तिरंगा टाकला जातो, तेव्हा आम्ही मेल्यावर सुद्धा गर्वाने फुगून जातो. अरे मेल्यावर सुद्धा आम्ही तिरंगामध्ये जातोय, हे लक्षात ठेवा. म्हणून त्याचं वाक्य आहे का, जमाने में मिलते आशिक कई मगर मेरे वतन जैसा कोई सनम नहीं होता, जमाने में मिलते आशिक कई मगर मेरे वतन जैसा कोई सनम नहीं होता, अरे सोने में लिपट कर मरे है कई मगर मेरे तिरंगे जैसा कोई कफन भी नहीं होता, तिरंगे जैसा कोई कफन भी नहीं होता. म्हणून सगळ्यांनी देशावर प्रेम करा, सगळ्यांनी धर्मावर प्रेम करा, सर्वांनी आपल्या तिरंगावर प्रेम करा, सर्वांनी एकजुटीने या, एकत्रपणानं परमार्थ करूया आणि एकत्रपणानं त्या ठिकाणी भगवंताकडे वाटचाल करूया. असं चिंतन आहे महाराज. किती बोलावं तेवढं अपूर्णच पडणार आहे. आपली वेळ या ठिकाणी संपलेली आहे. जामनेर तालुक्यामध्ये चिंचखेडा नावाचं गाव आहे, तिथे आमचा भला मोठा जवळजवळ साडेचार कोटीचा आश्रम त्या ठिकाणी आम्ही बांधलेला आहे आणि जवळजवळ तिथे भक्त निवास. आणि आता येत्या एप्रिल महिन्यापासून बाबा सुधाकर बाबा आम्ही असा नवीन उपक्रम घेतला की एप्रिल महिन्यापासून जे गोरगरिबांची पोरं आहेत ते आळंदीला जाऊ शकत नाही किंवा पैसा तिथं भरू शकत नाही. बऱ्याच खाजगी संस्था झाल्या, जोग महाराज संस्थेमध्ये काही पोरांना त्या ठिकाणी म्हणजे मधुकरी मागण्याचे त्यांचे तेवढं वय नसतं किंवा तिथं काही ते घेत नाहीत. त्यामुळे अशा गोरगरिबां पोरांसाठी त्या ठिकाणी आम्ही तिथं आश्रमामध्ये वारकरी शिक्षण संस्था त्या ठिकाणी खोलतोय एप्रिल महिन्यापासून.
म्हणजे त्यांचं शाळेची फी वगैरे लक्षात घेता त्या ठिकाणी त्यांना अगदी रीतसर प्रकारे वर्षाला अकरा हजार रुपये फी आम्ही एका मुलाला ठेवलेली. त्यामध्ये त्याचं शाळेची फी, शाळेचं गाडी भाडं असेल, त्याला त्या ठिकाणी काय खाण्यासाठी किंवा काय असेल नसेल त्या गोष्टी सगळ्या भानगडी, म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी नियम आम्ही घेतलेला आहे. प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला त्या ठिकाणी पाचशे हजार लोकांचं अन्नदान असतं. तो पैसा आम्ही कुणाकडेच मागत नाही. स्वखर्चाने म्हणा किंवा ज्या शिष्यमंडळीने रुपया रुपया दिला त्याच्यानंतर त्या ठिकाणी अन्नदान होत असतं. एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, महिन्याच्या कुठल्याही पौर्णिमेला जामनेर तालुक्यामध्ये चिंचखेडा नावाचं गाव आहे, नेरीपासून चार किलोमीटर अंतरावर जामनेर रस्त्यावर आणि जामनेरकडून आठ किलोमीटर अंतरावर नेरी जळगाव रस्त्यावर, हे लक्षात ठेवा. म्हणून एकदा सर्वांनी अवश्य भेट द्यावी अशी सर्वांना विनंती करतो. याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. पंढरीच्या राया प्रभू दीनानाथ आज्ञा द्यावी आता येतो आम्ही, रही रखुमाबाई सत्यभामा माता आज्ञा द्यावी आता येतो आम्ही. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
भगवान की जय,
महाराज गुरुवर्य सुरेश
महाराज की जय, महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आमचे हरिभक्त परायण गजाननजी महाराज त्यांची आणि माझी भेट दीपनगर गावामध्ये झाली होती. आपला प्रथमेश त्यांनी ओळखलं, म्हणे महाराजांचं पाहिलं आहे, महाराजांचं भागवत होतं आणि यांचा आमचा दुवा म्हणजे आमचे पंढरी दादा महाजन त्यांनी मला सांगितलं महाराज यांचा दिवस आणि ते आता आपल्याला या ठिकाणी आल्या तर त्यांचं काय वर्णन करावं महाराज, आमची गायनकार मंडळी त्यांचंही काय वर्णन करावं. एक एका उनी बड़ी रे. हमारे महफिल में बैठकर देखो कि पता लगेगा जिंदगी कितनी खूबसूरत है. असं आमच्या ह्या मैफिलमध्ये आल्यानंतर असं गायन आमचे साहेबराव महाराज, आमचे छोटू महाराज आणि आमचं आमचं रत्न आपल्याकडे वीस पंचवीस वर्षापासून आमचे रामकृष्ण महाराज असे संगीत तज्ञ. अशी जर मैफिल असेल महाराज, कीर्तन तर बारा वाजेपर्यंत चाललं तरी बी कमी नाही महाराज. असं या ठिकाणी महाराज आले आणि आणखी आपलं आपलं आवडतं चरित्र सांगितलं महाराज, ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र, त्याच्यामधला आपला हरिपाठ, हरिपाठावर आपली किती निष्ठा आहे महाराज. आणि त्याच्यामध्ये साधू हो महाराज, आमच्या ह्या गावामध्ये आमची एक साधू होऊन गेले. पहिलं जे चित्र आहे झिपरू अण्णा महाराज, हो असे एक साधू होऊन गेले महाराज. हो साधू, त्यांचं चरित्र आता मी बसलो होतो त्यावेळेस मला आठवलं, बरोबर आहे. साधू बोध झाला बोलत जा, रोनी ठेला ठाईच मुराला अनुभव, त्याच्याकरता दृष्टांत दिला. असो, आता आपल्याला जास्त वेळ नाही. महाराज या ठिकाणी आले. महाराज आम्ही ज्या ज्या वेळेस तुम्हाला बोलवू त्या त्यावेळेस आमच्या या ठिकाणी यावं आणि आमचं हे थोडंसं जे आहे हे सहकार्य तुम्ही या, या ठिकाणी येऊन या ठिकाणी हे केलं, धन्यवाद आहे. आता आमची पुढची, कारण देणगीशिवाय बी हे सर्व चालत नाही. आमचे उदार अंतःकरणाचे दाते त्यांनी आपल्याला दान दिलंय. आमचे सर आता ते वाचून दाखवत आहे, तोपर्यंत कोणी उठू नका जागेवरून.
आपल्या या सप्ताहाला आता उत्तरार्धाकडे आपण जातोय. रविवारी आपल्या या सप्ताहाची महाप्रसादाने सांगता होणार आहे आणि महाप्रसादाची तयारी सुरू झालेली आपल्या सर्वांना दिसत असेल. आजपासूनच आपले सप्ताहासाठी जे आपण भाजी वांग्याची भाजी करतो त्याच्यासाठी आजपासूनच वांगी जी आहे ती या ठिकाणी आलेली आहेत. ज्या दात्यांनी आपल्याला आता देणगी दिलेली आहे त्यांची नावं मी या ठिकाणी वाचून दाखवतो. आज सकाळचा नाश्ता यशोदाबाई तुकडू बोंडे यांच्याकडून होता. सकाळचे जेवण मुकुंदा आनंदा मेळे यांच्याकडून होतं. संध्याकाळचे मुकुंदा आनंदा रोटे यांच्याकडून होतं. संध्याकाळचे जेवण नवजवान मित्रमंडळ यांच्याकडून होतं. ज्या दात्यांनी आता देणगी दिलेली आहे त्यांची नावं मी वाचून दाखवतो. कैलासवासी सुरेश रामदास पाटील यांच्या स्मरणार्थ संदीप सुरेश पाटील यांच्याकडून एक हजार रुपये, श्री शांताराम नारायण बोंडे यांच्याकडून एक हजार रुपये, आईवडिलांच्या स्मरणार्थ मांगो नामदेव पाटील यांच्याकडून एक हजार एक रुपये, कैलासवासी मोहन सोमा येवले यांच्या स्मरणार्थ भारती मोहन येवले यांच्याकडून पाच हजार रुपये, श्री रमेश झावरू पाटील यांच्याकडून एक हजार रुपये, श्री मधुकर दयाराम कुंभार यांच्याकडून एकवीसशे रुपये, कैलासवासी नथ्थू रामचंद्र कोले यांच्या स्मरणार्थ श्री नामदेव नथ्थू कोले यांच्याकडून एक हजार एक रुपये, श्री रमेश रामकृष्ण महाजन यांच्याकडून एक हजार एक रुपये, कैलासवासी मुरलीधर रामदास रोटे यांच्या स्मरणार्थ प्रमिला मुरलीधर रोटे यांच्याकडून एक हजार एक रुपये, श्री किरण हेमचंद्र लोखंडे यांच्याकडून पंधराशे एकावन्न रुपये, नारायण पांडुरंग वाणी यांच्याकडून एक हजार एक रुपये, कैलासवासी ज्ञानदेव चुडामन चौधरी यांच्या स्मरणार्थ चेतन नामदेव चौधरी यांच्याकडून एक हजार एक रुपये. कैलासवासी निलेश बाबूराव येवले यांच्या स्मरणार्थ चेतन निलेश येवले यांच्याकडून एक हजार एक रुपये. कैलासवासी यशवंत लक्ष्मण रोटे व कैलासवासी विमल यशवंत रोटे यांच्या स्मरणार्थ राजेश यशवंत रोटे यांच्याकडून एक हजार एक रुपये. गुप्तदान म्हणून दोन हजार सव्वीस रुपये. आई वडिलांच्या स्मरणार्थ सुनील दामोदर पाटील यांच्याकडून एक हजार एक रुपये. कैलासवासी मधुकर रामा पाटील यांच्या स्मरणार्थ श्री गणेश व किशोर मधुकर पाटील यांच्याकडून एक हजार अकरा रुपये. कैलासवासी दिनकर दामू बोंडे सर यांच्या स्मरणार्थ धीरज दिनकर बोंडे यांच्याकडून पाच हजार रुपये. श्री भास्कर चिंदू वागुडदे यांच्याकडून एक पोते गहू. कैलासवासी पराग सदाशिव रोटे यांच्या स्मरणार्थ सदाशिव विष्णू रोटे यांच्याकडून एक क्विंटल वीस किलो गहू. कैलासवासी रवींद्र बाबूराव खासने यांच्या स्मरणार्थ तुषार रवींद्र खासने यांच्याकडून पन्नास किलो तूर डाळ. कैलासवासी चमेलाबाई बुधो महाजन यांच्या स्मरणार्थ भोजराज काशीनाथ पाटील यांच्याकडून तीस किलो तूर डाळ. कैलासवासी मधुकर श्रीधर रोटे यांच्या स्मरणार्थ वासुदेव मधुकर रोटे यांच्याकडून एक पोते गहू. कैलासवासी विलास विष्णू चौधरी यांच्या स्मरणार्थ श्रीमती विला श्रीमती वैशाली विलास चौधरी व लोहित चौधरी यांच्याकडून एक पोते गहू. महारुद्र वेल्डिंगचे श्री विजय वसंत गायकवाड यांच्याकडून एक पोते गहू. श्री रवींद्र लोटू चौधरी यांच्याकडून एक तूप डबा. कैलासवासी सुरेश लीलाधर झोपे यांच्या स्मरणार्थ चेतन सुरेश झोपे यांच्याकडून एक तूप डबा. सतीश गौतम सावडे यांच्याकडून एक तेल डबा. दिनकर तुळशीराम पाटील तात्या भरीत सेंटर यांच्याकडून एक तेल डबा. आईवडिलांच्या स्मरणार्थ श्री कृष्णा रघुनाथ बोंडे यांच्याकडून एक तेल डबा. कैलासवासी एम एम पाटील सर यांच्या स्मरणार्थ सचिन मधुकर पाटील यांच्याकडून एक पोते गहू. श्री श्यामकुमार सर यांच्याकडून एक पोते गहू. कैलासवासी दगडू शंकर खासने यांच्या स्मरणार्थ प्रवीण दगडू खासने यांच्याकडून पंचवीसशे एक रुपये. कैलासवासी दगडू शंकर खासने यांच्या स्मरणार्थ राजेश दगडू खासने यांच्याकडून एक हजार एकशे अकरा रुपये. या सर्व दात्यांचं आयोजन समितीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. उद्या आपल्या.